हॅलो, नमस्कार, गुड इव्हनिंग. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी राजश्री पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. सुरुवात करते ब्लॉगला. चला तर आज आहे शुक्रवार आणि आज खास दिवस आहे, कारण आज माझ्या आईचा वाढदिवस आहे. तर मी कम्युनिटी पोस्टमध्ये आईचा फोटो पण शेअर केलेला आहे आणि गेल्या वर्षीचा ब्लॉग जो आहे ना तो सुद्धा शेअर केलेला, कारण तो ब्लॉग खूप छान झालेला आणि मला तरी पर्सनली खूप आवडलेला, तर त्यामुळे तो सुद्धा मी शेअर केलेला आहे. काही जणांनी पाहिला, छान वाटला त्यांना. तर चला आता साडेसहा झालेत आणि मी आता जस्ट क्लासहून आली. आल्याबरोबर गरमागरम आधी कॉफी घेतली आणि त्याच्यानंतर आता नम्रताच्या पप्पांसाठी ना थोडंसं जेवण बनवायचं आहे. चपात्या वगैरे आहेत, भात आणि चिकन आणलेलं आहे मी, कारण शुक्रवार आहे तर त्यांच्यासाठी चिकन बनवून जायचं आहे, म्हणून क्लासहून येता येता मी चिकन घेऊन आली आणि आता छान मस्त बनवून घेईन आणि जाईन. तर हे पहा, इथे दर्शनसाठी कॉफी काढून ठेवलेली आहे. मी कॉफी संपवली पण दर्शनचं काम चालू आहे, तर तो काही कॉफी प्यायला उठला नाही आहे. दर्शन, कॉफी थंड झाली बेटा.
आता तो कोल्ड कॉफी.
तर त्याचं काम चालू आहे ना, आणि काही वेळेला खूप एवढा बिझी असतो ना की म्हणजे त्याला आमच्याकडे इथे लक्षच नसतं द्यायला आणि दोन मिनटंसुद्धा तो उठू शकत नाही, असं कंटिन्यू बिझी. आणि कधी कधी त्याला वेळ मिळतो पण त्यावेळेला तो मग काय जेवायला वगैरे असतो किंवा काय खायला वगैरे नाश्ता असेल की बसतो किंवा मग दोन मिनटं असा रेस्ट पण करतो. पण आज तो खूप जास्त बिझी आहे आणि तो पण आमच्याबरोबर येणार आहे, तर त्याचं काम थोडं झालं ना की त्याच्यानंतर आम्ही निघू. मग आता तिघांना आम्ही रिक्षाने जाऊ शकतो. नम्रताचे पप्पा तर काही येणार नाही आहेत कारण त्यांचं काम आहे. सो चला, इथे नम्रता तांदूळ स्वच्छ करते कारण हे रॅशनचे तांदूळ आहेत. आणि आता मी जाते आईकडे, तर तिथे सारिकाला मी सांगितलेलं तांदूळ घेऊन ठेव, तर तिने तांदूळ घेऊन ठेवलेले आहेत, कारण आम्हाला ना तिथलेच तांदूळ जमतात. इथून मी दोन वेळा तांदूळ आणले, गेल्या वेळेला दाखवलेलं नम्रताने दोन पॅकेट आणलेले वेगवेगळे, पण दोन्ही तांदूळ काही जमले नाहीत, भात जराही बरोबर होत नव्हता. मग आता कालच सारिकाने आणून ठेवलेला आहे आणि सकाळी व्हिडिओ कॉल केला तेव्हा आईने दाखवलं की आणून ठेवलेलं आहे. म्हटलं ओके. तर आईचा वाढदिवस पण होणार, तांदूळ पण येतील आणि उद्यापासून मग नम्रताचे फेवरेट तांदूळ येतील आणि नमाच्या घशाखाली भात उतरत नाही तो. सो चला, आणि आता येताना ना मी मस्त शेवग्याची भाजी आणलेली आहे बा, मला खूप आवडते पर्सनली खायला. तर हिरवीगार मस्त आहे, पण मी उद्या उद्या बनवेन.
कुठे घेऊन चालली? इकडे नाही, मला बोलायची.
आ का राहू दे आता, आपण आता निघायचं बघूया.
मला दे. ए, मला नाही काम आहे आता.
आणि
चिकन करेपर्यंत, जेवण स्वयंपाक करेपर्यंत.
ठीक आहे, ओके. तर आता चिकनला नम्रताने छानपैकी मसाला लावून ठेवलेला आहे, तर कांदा वगैरे पण कट केलेला आहे. तर मी आधी फोडणी आता घालते आणि त्यानंतर मी तयार व्हायला घेते, म्हणजे इथे होईपर्यंत माझी तयारी पण होईल. कारण मी सांगितलं आहे सारिकाचा आता कॉल आलेला तेव्हा मी साडेसहा नंतर निघते.
सो होईल तेवढं लवकरच निघायचं आहे, म्हणजे रात्री लवकर यायला होईल. उद्या पुन्हा क्लास आहे, मग त्यासाठी चलो आईला पण बरं वाटतं ना जर आपण असं गेलो तर. तिचा आनंद जो आहे तोच आपल्यासाठी सगळ्यात मोठं गिफ्ट असतं. तिच्या चेहऱ्यावरचं स्माईल तेच मला खूप जास्त आहे. तर चला आता आपण फटाफट मी हे बनवून घेते आणि मग निघायची तयारी करते.
लगेच चेक कर.
तर रॅशनचे तांदूळ जे आहेत ना ते आपण टोपामध्ये बनवले की भात अगदी फडफडीत होतो. त्यामुळे जर कधी बनवला तर मी कुकरलाच लावते आणि त्याच्यामध्ये ना थोडंसं तेल टाकायचं, म्हणजे त्याचे दाणे ना चांगले असे होतात. तर अगदी म्हणजे थोडंसंच पाव पळीभर असं तेल टाकलेलं आहे. आणि आता थोडं मीठ टाकून हे मी गॅसवर ठेवेन आणि दोन शिटीमध्ये होऊन जाईल. येस, what happened, क्या हो गया?
निघायला किती वाजता?
अजून अर्धा तास. कोण आहे?
Seven thirty.
हम्म, अरे सेवन थर्टी नाही, सेवन ओ क्लॉक.
I tell them seven thirty तब तक फिर लोग
हां हां चालेल, ओके.
थोड़ा जल्दी जाके सरप्राइज देंगे.
आणि पाऊस जोरदार लागलेला आहे पहा, मस्त छान पाऊस, पूर्ण आकाश. वाव. आणि आपली झाडं सुद्धा हिरवीगार झालेली आहे.
चला तर आता ना थोडाही वेळ न घालवता आधी किचनमध्ये आली, कारण नम्रताने तर चिकनला मसाला लावून ठेवलेलाच होता. तर म्हटलं पटकन याला फोडणी देऊया आणि त्यानंतर ना मला क्लीन म्हणजे सगळं क्लीन पण करायचं आहे. आणि हे जे चॉपिंग बोर्ड आहे ना हे मी आत्ता सध्याच घेतलेलं आणि ज्या वेळेला घेतलं ना तेव्हा त्या शॉपकीपरने मला सांगितलेलं की त्याला पाण्याने सारखं सारखं धुवू नका, आता जे वूड आहे ना ते फुगणार, त्यापेक्षा तुम्ही ना त्याला फक्त पुसायचं. तर मी काय करते मग ओल्या कपड्याने त्याला पुसते आणि मग हवेत ठेवते आणि सुकल्यानंतर मग त्याच्या जागेवर त्याला ठेवून देते. तर त्याच्याने ना त्याचं आयुष्य पण वाढेल आणि छान एकदम मस्त राहील. आणि खरं चॉपिंग बोर्ड आल्यापासून ना खूप छान वाटतं, चॉपिंग वगैरे करताना ना आपण व्यवस्थित करू शकतो. आणि एकाच वेळेला ना कांदा टोमॅटो वगैरे सगळं त्याच्यावरती मी चॉप करून घेते. तर आता इथे फोडणी दिलेली आहे ना त्याच्यामध्ये सगळा मसाला आधीपासूनच होता, तर फक्त आता तेल आणि त्याच्यानंतर पाणी घातलं आणि जे प्लेट आहे ना त्याच्यामध्येच पाणी घालून ते पाणी ह्याच्यात घातलं. तर फक्त नम्रताच्या पप्पासाठी बनवायचं आहे, त्यामुळे जास्त असं मी एकदम रस्सा बनवणार नाही आहे आणि यात ना कोणतं वाटणही घालणार नाही आहे मी आज. तर परवा पण मी असंच चिकन बनवलेलं फक्त लाल तिखट मीठ वगैरे घालून, आणि दर्शनला ते खरंच खूप छान वाटलेलं. तर चला आता थोडं पाणी घेते आणि त्यानंतर मी पटापट जाऊन ना आता तयार पण होऊन घेईन, कारण आईकडे जायचं आहे म्हटल्यानंतर मग खूप उशीर होणार आणि मी जाईपर्यंत काय बड्डेचा केक ती लोकं कट करणार नाहीत. आणि सारिकाचा वगैरे पण ना मगाशी नम्रताला कॉल येऊन गेला, तर जास्त उशीर नको म्हणून मी आपलं पटापट आवरून घेते. आणि आम्ही तिथे गेल्यानंतर मग कसं सगळं आईचा वाढदिवस झाल्यानंतर मग यायला उशीरच होणार, म्हणून आल्यानंतर घर पण अगदी व्यवस्थित पाहिजे, कारण आली की लगेच झोपायला होईल.
सो आता नम्रताने ना इथे भाजी निवडायला घेतलेली आहे, कारण मी येताना ना मगाशी दूध आणि भाजी आणलेली, कारण ही शेवग्याची भाजी आहे ना मला खूप जास्त आवडते आणि आपल्या गुडघ्यांसाठी ना स्पेशली शेवग्याचे शेंग म्हणा, त्याची झा पानं आहेत जी म्हणजे त्याची भाजी खूप चांगली असते. आणि आधी तरी मी या गोष्टी म्हणजे भाज्या वगैरे खायची नाही, पण जेव्हापासून कळलं ना तेव्हापासून मी आणते. तर चला घरातलं सगळं आवरून तर झालेलं, आता आम्ही येऊन पोचलो आईकडे. तर डायरेक्ट येताना ना आम्ही ऑटोनेच आलो, कारण ट्रॅफिक पण खूप असते, मग बससाठी वगैरे थांबून वेळ घालवण्यापेक्षा म्हटलं डायरेक्टच जाऊया. आणि इथे मी म्हटलं ना जसं मी येईपर्यंत ही लोकं वाट बघत होती, तर भाऊजी आणि ताई सनी वगैरे पण आलेले होते. ती लोकं तर आधीच आलेली आणि मलाच तेवढा उशीर झालेला, कारण साडेपाच नंतर क्लास सोडते, मग सोडेपर्यंत मला सहा वाजून गेलेले आणि मग पुन्हा घरातलं करून यायचं म्हटलं तर वेळ जातोच, मग म्हणून आम्ही येईपर्यंत आता साडेसात आठ वाजून गेले. तर आता आईने ना आई म्हणजे ताईने आईची ओवाळणी करायला घेतलेली आहे. आणि तुम्हाला माहीत आहे की ताई जी आहे ती माझी मोठी जाव पण आहे, मग त्यामुळे कसं की दोघी आम्ही असतो आणि दोन्हीकडे म्हणजे ती मोठी आहे म्हणून ना पहिला मान मी तिलाच देते की तू आधी कर, त्याच्यानंतर मग मी आहेच. तर आई तिने आता आईची ओवाळणी केली आणि आईला तिने म्हणजे असं शुभेच्छा दिल्या की सगळ्या नातवंडांची लग्न विग्न करून सगळ्यांचं म्हणजे त्यांची मुलं पाहून तुला सगळं आयुष्य असं हे करायचं आहे. तर खूप छान वाटलं, एकदम शुभाशीष तिने दिलेले आहेत आईला. आणि त्यानंतर मग मी पण आली आणि मग आईला आम्ही ओवाळणी करून घेतली. आणि नेहमी माझं आईला ओवाळणी करताना किंवा कोणालाही ओवाळणी करताना माझं गाणं वगैरे असतं, पण आज मी काही गाणं म्हटलेलं नाही आहे, कारण गाणं ना आज किशोर म्हणणार आहे. तर छान आईला ओवाळणी केली आणि आईला पण छान वाटलं. तिथेच म्हणत होती एवढा वाढदिवस करण्यापेक्षा तुम्ही फक्त आलात तेच मोठं होतं, पण तसं नाही आहे, छोट्या मोठ्या गोष्टीतून ना आनंद द्यायचा असतो, घ्यायचा असतो. आणि सारिकाने पण ना आम्हाला कॉल करून आधीच सांगितलेलं आणि खरंच खूप छान वाटतं. म्हणजे सारिका ही म्हणजे मी आणि अक्का जसं आम्ही एक दोघ दोघांबरोबर आम्ही राहतो तसंच ती पण आमच्याबरोबर आहे. असं वाटत नाही की भावजाई वगैरे आहे म्हणून, अगदी आम्हाला आमच्या बहिणीसारखीच आहे ती पण. आणि ती आईची काळजी पण तेवढीच घेते. आणि इथे पहा तुम्ही सगळं तिने म्हणजे प्रिपरेशन पण आधीपासूनच केलेलं. तर आम्ही तिघांनी आता ओवाळणी केली, तर तीन जणं नाही तर चार जणं तरी चार ते पाच जणं आपण ओवाळणी करतो. तर नम्रताने पण इथे ओवाळणी केली. तर मी तर म्हटलेलं की सगळ्या नातवांनी मिळून सुद्धा एक वेळा आईची ओवाळणी करा, असं काय गरजेचं नाही आहे की फक्त मुलीनेच करायला पाहिजे, मुलांनीसुद्धा मनापासून ओवाळणी केली तरीसुद्धा चालते. पण ती काय मुलं काय उठून पुढे आली नाहीत त्यामुळे राहिलं. तर इथे पाहू शकता किशोर, अक्का, सुमित आहे. सुमित आला नाही आहे कारण सुमित बाहेर गेलेला आहे. तर कृष्णा, तर कृष्णाने एकदम मस्तपैकी अशी सुरसुरी असते ना ती आजकाल नवीन निघालेले आहेत ना, तर त्यांचं त्याने ती पेटवली आणि त्यानंतर मस्त केक कटिंग करायला घेतला.
Birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday to you. Happy birthday to चलो डान्स कर सिद्धेश.
सरी नाही ना.
Yeah, you could बाद में ऐसा स्मेल बंद हो जाए.
मम्मी आ देख, इथे बघ, इथे बघ. नाइस, क्या बात है.
असं म्हणजे तुम्ही खो.
आजी आता.
फोटो काढासाठी सगळ्यांना केक आवड.
चलो.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल, ये हमारी है आरज़ू. Happy birthday to you Happy birthday to you, happy birthday happy birthday to you.
आजी.
सनीच्या उंचीचा पुरेपूर फायदा. अरे बापरे, टॉवर.
Happy birthday. आजी लग्न नाही बरं.
मावशी नाहीत ना.
तर छान मस्त सेलिब्रेशन झालं ना, त्याच्यानंतर मग फोटोज तर हवेतच. तर त्यासाठी आता सगळ्यांनी मिळून ना म्हटलं फोटो काढून घेऊया, कारण याच्यानंतर जेवायला बसायचं आहे. आणि एकदा जेवण झालं ना की मग सगळे निघायच्या घाई गडबडीत असतात, त्यामुळे आधी फोटोज काढायला घेतले. आणि इथे पहा, असा आहे आमचा पूर्ण परिवार आणि मी फोटो काढते, त्यामुळे मी तुम्हाला दिसत नाही आहे. तर आता कृष्णाने ना मग येऊन मग मला पाठवलं आणि त्याने मस्त माझा पण फोटो काढला. तर अशा प्रकारे मस्त एकदम आईचा आजचा वाढदिवस छान असा सेलिब्रेट झाला आणि खूप मला पण आवडलं की चला आईच्या चेहऱ्यावरती आनंद आणि हा म्हणजे पाहून मला खूप बरं वाटलं. तर आता ना इथे जेवणासाठी मस्त एकदम आईने आज मागवलेली आहे चिकन बिर्याणी आणि मस्त एकदम चिकन तंदुरी फ्राय मागवलेले आहेत. तर मुलांनासुद्धा ना चिकन वगैरे असं ग्रेव्हीतलं वगैरे खायला तेवढं आवडत नाही, त्यांना फ्राय आवडतं, त्यासाठी मग मुद्दामच फ्राय पण मागवलेले.
काय बनवलंय, काय करताय सारिका?
तर आता इथे पा बड्डे झाल्या झाल्या आई पण किचनमध्ये, म्हणजे कसं चला काय द्यायचं काय नाही सगळं बघायची तिला घाई असते आणि काळजी असते तिला अशी. मग तिने सगळ्यांना वाढायलासुद्धा घेतलं. तर छानपैकी गरमागरम असं ना बिर्याणी, चिकन बिर्याणी नम्रताने सारिकाने आता ओपन केली आणि पाहू शकता इथे किती मस्त एकदम आहे ना. आणि खरंच एक दोन किलो बिर्याणी असते ना, म्हणजे ती सगळ्यांसाठी इनफ होऊन जाते. काही वेळेला आपल्याला वाटतं की कमी पडेल वगैरे, पण तसं काहीच होत नाही. एकदम आम्हाला सुद्धा सगळ्यांना पुरून उरलीसुद्धा. आणि कृष्णाने सुद्धा मदत केली, तुम्ही पाहिलं की सगळं काढायला वगैरे तो पण मदत करत होता.
चला तर आईचा छान मस्त वाढदिवस झालेला आहे आता आणि आम्ही सगळे जेवायला बसतोय. छान सगळ्यांसाठी एकदम ताट तयार केलेले आहेत आणि घर अगदी भरलेलं छान वाटतंय.
कोण होतो कोण?
अरे दिले ना बच्चा.
सौरव मम्मी.
मम्मी.
तर जेवण झाल्या झाल्या ना ताई पण निघाली आणि त्याच्यानंतर तिच्या मागोमाग मी पण निघाली. तर इथे आता किशोर आलेला आहे आम्हाला बस रिक्षामध्ये बसवायला आणि जोरदार पाऊस लागलेला बापरे. त्यामुळे ना ऑटो पण आम्ही उबर बुक करायचा विचार केला, पण म्हटलं ती येणार नाही म्हणून आम्हाला आता पूर्ण जे मेन हायवेपर्यंत जावं लागलं आणि तिथून नंतर आम्हाला ऑटो मिळाली. तर मस्त एकदम रस्ता मात्र खाली होता, कारण उशीर झालेला ना, त्यासाठी येताना काही वाटलं नाही, असं मस्त भरभर यायला मिळालं. चला आता ब्लॉगचा शेवट इथेच करते, भेटते पुन्हा येणारे पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त राहा आणि हा ब्लॉग कसा वाटलेला आहे कमेंट करून सांगा.